डोंबिवलीत रस्त्यावरील खड्ड्यांच्या विरोधात मनसेने केलेल्या आंदोलनानंतर कल्याण डोंबिवली महापालिका ॲक्शन मोडमध्ये आली आहे. गणेश उत्सवापूर्वी शहरातील बहुतांश मुख्य रस्त्यावर डांबरीकरणाचे काम हाती घेतल्याची माहिती बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता मनोज सांगळे यांनी दिली. गणरायाच्या आगमनापूर्वी खराब रस्त्यांची कामे पूर्ण करण्याचं आश्वासन सांगळे यांनी दिले.
आठवड्यात अतिवृष्टी झाली होती. त्याच्या अतिवृष्टीमध्ये अ, यापूर्वी आम्ही काही थोडं का जे कामं केली होती त्याच्यात थोडी काही डॅमेजही झाले होते आणि रस्ते दुरुस्तीची कामं अ, गणपतीच्या अ, उत्सवाच्या अनुषंगाने हाती घ्यायची होती. कालपासून आम्ही मोठ्या प्रमाणावर डांबरीकरण डोंबिवली विभागात चालू केलं आहे. घरडा सर्कल, कल्याण रोड, अ, त्याच्यानंतर बंदिश हॉटेल, रेतीबंदर रोड, गरिबाचा वाडा, त्याच्यानंतर अ, मलंग रोड, अ, अशा अनेक ठिकाणी आम्ही अ, डांबरीकरण काल सुरू केलेलं आहे. आ- आता या सध्या दोन तीन दिवस ड्राय स्पेल मिळेल अशी आशा आहे. त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक इवन आमच्या म- काल मीटिंग माननीय आयुक्त महोदयांनी सर्व ठेकेदार व अधिकारी, आमच्या अभियंत्यांची मिटिंग घेऊन काम तातडीने सर्व सुरू करण्याचे निर्देश दिले आहे. त्यानुसार कामं सर्व प्रभागामध्ये सुरू आहेत. दुरुस्तीची, डांबरीकरणही चालू आहे. अ, साधारणतः गणेश मू मूर्तीच्या आगमनापूर्वी बहुतांश मुख्य रस्ते व गणेश मार्ग याची सर्व रस्त्याची कामं अ, पूर्ण करून घेऊ दुरुस्ती आणि सर्व रोड मोटरेबल करण्याच्याकडे आमचा प्रयत्न आहे. जे इतर agency M M R D A, P W D वगैरे वगैरे, तसेच रेल्वेच्या डी एफ सी सी एलमुळे काही अ, खराब झालेला भाग आहे, यांच्याबरोबर ज- देखील माननीय शहर अभियंता यांनी बैठकी स्वतः घेतला आहे आणि स्वतः माननीय शहर अभियंता यांनी त्यांना निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार ते सुद्धा काम करत आहेत. टिळक रोडचं काम उद्या सुरू करण्याचं एम एम आर डी यांनी आश्वासन दिलं आहे. त्याचप्रमाणे एम एम आर डी यांनी चार रस्ता जंक्शनला सुद्धा काल रात्री मॅस्टिकचं काम केलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर सर्व एजन्सी मिळून गणेश उत्सव चांगल्या प्रकारे साजरा होईल, खड्डेमुक्त होईल याच्या प्रयत्नामध्ये आहेत आणि त्यात यश मिळेल अशी आमची आशा आहे.